प्रसन्न झाला तपाते.
तर 700 वर्षापासून ही अंजनी महादेवाची अर्चना तपश्चर्या करीत आहे आणि 700 वर्षानंतर महादेव प्रसन्न झालेले आहेत आणि अंजनीला म्हणू लागलेत, अंजनी, तुझ्या तपासाठी मी प्रसन्न झालो, काय मागायचे तू मागणं माग.
मने अंजनी मागई चित्त येरी मने देई अक्षय सुता.
हो हो हो.
परम प्रतापी यशवंत महाभक्त वज्रदेही.
हे परमेश्वरा, माझी एकच इच्छा आहे, मला धन नको, मला काय शेतीबाडी नको, मला काय बंगला नको, फक्त एकच इच्छा आहे की माझ्या पोटी असा पुत्र व्हावावं, असा पुत्र व्हावावं की त्याचा त्रिलोक्यामध्ये झेंडा लागावं, असा एक मला तू पुत्र दे.
मग बोले उमावर्या अकरावा तो मी महारुद्र, तुझे उदरी अक्षय अवतार धरितो अंजनी दानपा.
हो. हा, मग महादेवाने त्या ठिकाणी तथास्तु म्हणून शिनीत 10 रुद्र आतापर्यंत झालेले आहेत, पण 11वा रुद्र मी तुझ्या पोटी येईल. आपण अभंगामध्ये म्हणतात की 11वा रुद्र लंगोनी समुद्र विजयी रामचंद्र केला जाने. तो 11वा रुद्र म्हणजे माझं स्वरूप आहे आणि मी तुझ्या पोटाला येईल. आता तू शांत हो, शांत बस आणि काय कर म्हणतात.
ऐके शुभ वदने अंजनी तू अंजली पात्र पसरून, वैसे सावध माझे ध्याने अंतर्दृष्टी करुनिया.
हो हो हो. या आता तू काय डोळे झाक किंवा वर बघत राह वर, आणि अशी ओंजळ धरायची आणि ओंजळ धरून शिनेत ओम शिवाय नमः, ओम शिवाय नमः, ओम शिवाय नमः हा पंचाक्षरी मंत्र सतत मुका वाटून काढायचा आणि त्याचा जप करायचा. काय घडतंय ऐक.
सुटेल्या तुझा प्रभंजन साक्षात लोक प्राणे स्थापन, प्रसाद देईला नोन तो तू भक्षी अविलंबे.
हो हा हा हो. तू पंचाक्षरी मंत्राचा जप केल्यानंतर त्या ठिकाणी असा महाभयंकर वारा सुटणार आहे, महाभयंकर वारा, आणि त्या वाऱ्याच्या झोतामध्ये एक प्रसाद तुझ्या हातावर येऊन पडणार आहे आणि तो प्रसाद पडल्या पडल्या तू भक्षण कर. शिव परमात्मा या ठिकाणी अंजनीला सांगू लागलेत.
स्वस्थळा गेला शूलपाने ध्यानस्थ बैसली अंजनी, नयना झाकोने निज मने ब्रह्मानंदे उचंबळे.
हो.
आनंदी आनंद अंजनीला झालेला आहे. आणि त्या ठिकाणी अंजनी आपले डोळे झाकलेले आहेत, अशी वंजळ धरलेली आहे आणि मुखावाट पंचाक्षरी शिवनामाचा जप त्या ठिकाणी करू लागली. आता काय हो महाराज, त्या ठिकाणी शीन गेला, भाग गेला, अवघा झाला आनंद किंवा आनंदले माझे मन आणि चित्त झाले समाधान.
समाधान.
असं समाधान त्या अंजनीला वाटू लागलं.
तवा कै कै हातीचा पिंड झडपोने घारीने तासता गगने तो चंड समीरे क्षणे पिंड मुखीचा सोडिला.
हो, हा हा बघा, पिंड घारीने झडपिला आणि तो अंजनीच्या हाती पडला. नाही, अंजनीनं म्हणजे त्या घारीनं पिंड आकाशामधून घेऊन जाऊ लागली. बिचारी कुठं नेऊन टाकणार होती की, पण वाऱ्यानं आपलं कार्य केलं म्हणून पवनसूत म्हणतात. वाऱ्यानं तिच्या तोंडामधला तो पिंड असणारा वाऱ्याच्या योगानं सुटल्या गेला किंवा तुटल्या गेला आणि त्या वाऱ्यानं तुटलेला पिंड ज्या ठिकाणी अंजनी बसलेली आहे तिच्या हातावर येऊ लागला.
जो अंजनीच्या करात आणून घातला अकस्मात तो तात्काळ ती भक्षित शिवस्मरणा करुनिया.
हो, हा हा, ताबडतोब वाऱ्याच्या ओघामध्ये तो प्रसाद अंजनीच्या हातामध्ये पडलेला आहे. महादेवाने सांगितलं होतं, हातावर पडल्या पडल्या विलंब करू नकोस, ताबडतोब तो पिंड भक्षून टाक, खाऊन टाक. अंजनीनं तसंच केलं. हातावर पडलेला काही प्रसाद म्हणून तिनं गटकन प्राशन केलेलं आहे. काय घडलं?
घारी ते देवांगना वैली नृत्य करिता तांतरी गेली मग विधीने शापिली घारी होई म्हणून.
हो हो, आता तेवढा पिंड घारीला मिळाला. ती घार कोण होती?
बरोबर आहे.
ती घार एक देवांग.